रेणा साखर कारखान्यावर लोकनेते श्रद्धेय विलासराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. रेणा साखर कारखाना परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण. रेणापूर तालुक्यातील दिलीपनगर निवाडा येथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकनेते तथा ज्यांनी रेणा साखर कारखान्याच्या उभारणीस मंजुरी दिली असे श्रद्धेय आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या 80व्या जयंतीनिमित्त सोमवारी रेणा कारखाना साईटवरील स्मृती संग्रहालय स्थळी लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्रद्धेय विलासराव देशमुख यांना कारखान्याचे chairman Anantrao Thakur, vice chairman Pravin Patil, संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक, परिसरातील कार्यकर्ते, शेतकरी, सभासद, ग्रामस्थ आणि इतर मान्यवरांसह कारखान्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर कारखाना साईटवर मान्यवरांच्या शुभ हस्ते विविध झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमास रेणा कारखान्याचे chairman Anantrao Thakur, vice chairman Pravin Patil, संचालक आबासाहेब पाटील, यशवंतराव पाटील, धनराज देशमुख, तुकाराम कोल्हे, शंकरराव पाटील, सतीश पवार, गोविंद पाटील, रणजित पाटील, तानाजी कांबळे, बालाजी हाके, पंडितराव माने, स्नेहलताई देशमुख, माजी संचालक लालासाहेब चव्हाण, कार्यकारी संचालक BV More, Renapur खरेदी विक्री संघाचे चेअरमन माणिकराव सोमवंशी, रेणापूर काँग्रेसचे शहराध्यक्ष मतीन सय्यद, रेणापूर बाजार समितीचे संचालक नागनाथ कराड, कमलाकर आगनगिरे, राजेभाऊ साळुंखे खाडप, रेणापूर पंचायत समितीचे माजी सदस्य, रेणापूर नगरपंचायतचे माजी सदस्य, निवाडा येथील सरपंच मंगेश साळुंखे, कारखान्यातील खातेप्रमुख, विभाग प्रमुख आणि कर्मचारी तसेच परिसरातील साहेबांवर प्रेम करणारे साहेबप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.